The Daily Update News.
काँग्रेसचे यवतमाळात सोयाबीन कापूस होळी आंदोलन, शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कांसाठी आवाज. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बिकट स्थितीविरोधात यवतमाळ शहर व तालुका काँग्रेस कमिटी तसेच जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने आज शुक्रवार रोजी 24 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता संविधान चौकात सोयाबीन कापूस होळी आंदोलन करण्यात आले. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या विशेष उपस्थितीत हे आंदोलन पार पडले. या आंदोलनाची प्रमुख कारणे: सोयाबीन खरेदी सुरू नाही, नाफेड मार्फत सोयाबीनची हमीभाव खरेदी यवतमाळ जिल्ह्यात अद्याप सुरू न झाल्याने शेतकऱ्यांचे बाजारात मोठे नुकसान होत आहे. तर कापूस दरातही घसरण. केंद्र सरकारने परदेशातून कापूस आयात केल्यामुळे देशांतर्गत बाजारात कापसाचे दर उत्पादन खर्चापेक्षाही खाली आले आहे. किसान ॲपमधील तांत्रिक अडचणी. हमीभावाने कापूस विक्रीसाठी किसान ॲपमध्ये नोंदणी बंधनकारक आहे. मात्र ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना या नोंदणीत मोठ्या तांत्रिक अडचणी येत आहेत. तर काँग्रेसचा आरोप. शहर काँग्रेस अध्यक्ष प्राध्यापक देशमुख यांनी केंद्र सरकारच्या कृषी धोरणांवर टीका करताना म्हटले आहे की हे धोरण केवळ व्यावसायिक लोकांच्या फायद्यासाठी आहे, यात शेतकऱ्यांचे हित नाही. सरकारने तातडीने हमीभाव खरेदी सुरू करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. तर आंदोलकांच्या मागण्या: नाफेड मार्फत सोयाबीनची हमीभाव खरेदी तातडीने सुरू करावी, कापूस आयात थांबवून देशातील उत्पादकांना स्थिर दर मिळावा, किसान ॲप नोंदणीतील तांत्रिक अडचणी दूर करून शेतकऱ्यांना सुलभ सेवा द्यावी. या आंदोलनात आमदार बाळासाहेब मांगुळकर, प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख, रमेश भीसनकर, प्रमुख बगाडे, जावेद अन्सारी, राजीव पटेल, मोहसिन खान, जरार खान, जाफर खान, रवी ढोक यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होळी आंदोलन शहर काँग्रेस कमिटी, तालुका काँग्रेस कमिटी आणि यवतमाळ जिल्हा युवक काँग्रेस यांच्या माध्यमातून आपल्या यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय बाळासाहेब मांगुळकर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. तुम्हाला कल्पना असेल, आपल्या यवतमाळमध्ये सर्वात जास्त कापसाचं उत्पादन होतं, पण रिसेंटली कापूस पिकाची अवस्था फक्त विदर्भात नसल्यासारखी झालेली आहे. मध्यंतरी ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जो पाऊस यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाला, त्या पावसामुळे कापसाची बोंड फक्त पूर्णपणे सडलेली आहे. आणि आजच्या अवस्थेमध्ये जर आपण एकंदर विचार केला की सीसीआयची, कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची खरेदी केंद्र आपल्या यवतमाळमध्ये सुरू व्हायला हवी होती, ती अद्याप सुरू होताना दिसत नाहीये.
आणि केंद्र सरकारने जे विकास लावलेले आहेत की पहिल्यांदा म्हणतात की किसान ऍप मध्ये नोंदणी करा, पण टेक्निकली शेतकरी त्याच्यामध्ये नोंदणी करू शकत नाही. आफ्टर नोंदणीनंतर शेतकऱ्याची व्यवस्थितपणे खरेदी होत नाही आणि खरेदी जर झाली नाही तर शेतकरी आपला माल हमी भावाने विकू शकत नाही. ही परिस्थिती सध्या रिसेंटली शेतकऱ्यांवरती येऊन पडलेली आहे. त्यामुळे शहर काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी हे आपण कापूस होळी आंदोलन आयोजित केलेलं आहे. यानंतर मी लगेचच विनंती करतो शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख यांना की त्यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त या ठिकाणी करावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.